पार्टीवर पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते eknathkhadse यांचे जावई pranjal Khewalkar यांना अटक करण्यात आली आहे. रेव्ह पार्टीवर केलेल्या कारवाईमध्ये खडसेंचा जावई सापडल्यानं जोरदार खळबळ उडाली होती. या प्रकरणात राजकारण असल्याचा आरोप eknathkhadse यांनी केला आहे. तर त्याचवेळी पोलिसांच्या तपासाची एक्सक्लुझिव्ह माहिती एका मराठी वृत्तवाहिनीच्या हाती आली आहे. तर काय आहे पोलीस रिपोर्टमध्ये तेच सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, पुणे पोलिसांच्या अटकेत असलेले खडसेंचे जावई pranjal Khewalkar यांचे 3 वर्षामध्ये रेकॉर्ड तपासला आहे. त्यामध्ये खेवलकर दर आठवड्याला पार्टी करत असल्याचं आढळलं आहे. कल्याणी नगरमधील एका बारमध्ये 60,000 रुपयांचं बिल त्यांनी केलं होतं, अशी माहितीही या रिपोर्टमध्ये समोर आली आहे. प्रांजलनं आपण कधीही ड्रग्ज घेतलं नसल्याचं पोलिसांना सांगितलं. ते काही गाण्याचे अल्बम करत होते. या प्रकरणातील इतर आरोपींनी ड्रग्ज घेण्यासाठी व्हॉट्सॲप चॅट केल्याचं पोलिसांना आढळून आलं आहे. पोलिसांना रेव पार्टी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. कारवाईमध्ये पोलिसांनी सुरुवातीला प्रांजलला ओळखलंही नव्हतं. या कारवाईत सापडलेल्या मुलीही मध्यमवर्गीय कुटुंबातील आहेत. यामधील एकाच्या आई-वडिलांचा घटस्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. आता पोलिसांना दुसऱ्या रिपोर्टची प्रतीक्षा आहे. दरम्यान माझ्यावरही पाळत ठेवली जात आहे. माझ्या घराजवळ 6 ते 7 साध्या वेशातील पोलीस पाळत ठेवत आहेत, असा आरोप eknathkhadse यांनी केला आहे. खडसे यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत हा आरोप केला. माझ्यावर पाळत ठेवण्याचं कारण काय, असंही खडसे या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले होते. त्यांनी असा सवाल उपस्थित केला. खडसेंच्या घराबाहेर 5 ते 6 पोलीस साध्या वेशात आढळून आले होते. याचा व्हिडिओ rohini khadse यांनी शूट केला आहे. त्यानंतर खडसेंनी पत्रकार परिषदेत हा व्हिडिओ देखील दाखवला होता. तर मित्रांनो, अशी माहिती ही पोलीस रिपोर्टमधून खेवलकरच्या बाबतीमध्ये समोर आलेली आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून जरूर सांगा.